आज 27 फेब्रुवारी या दिवशी आपण मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करतो. म्हणजेच वि. वा. शिरवाडकर, साहित्यश्रेष्ठ वि. वा. शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा आज जन्मदिवस आहे. तो आपण मराठी दिवस म्हणून साजरा करतो. गेल्या वर्षी या कार्यक्रमात आम्ही एक नृत्य केलं होतं. अतिशय सुंदर मराठी भाषेचा महिमा दर्शवणारं असं नृत्य केलं होतं. यावर्षी आम्ही थोडी ती थीम चेंज केलेली आहे. माझ्या वर्गातले हे छोटे कवी आहेत, ते आपल्या कवितेत ना मराठी भाषेचा महिमेचं वर्णन करणार आहेत, गोडवा गाणार आहेत. तर आपण या कवी संमेलनाला सुरुवात करूया. मी प्रथम पहिली कविता सादर करण्यासाठी आमंत्रित करते कुमारी नियती प्रितेश पाटील हिला. हिने आपली कविता आमच्यासमोर सादर करावी.
मी मराठी, तू मराठी, हा मराठी, ती मराठी.
वा वा, जबरदस्त,
एकमेकांच्या प्रेमासाठी बोलतो आपण माय मराठी.
क्या बात है.
ज्ञानाचा साठा आपली मराठी, आपुलकीच्या वाटा आपली मराठी. बघू मराठी, बोलू मराठी, पाहू मराठी, बोलू मराठी, चालू मराठी. मी मराठी, तू मराठी, हा मराठी, ती मराठी. एकमेकांच्या प्रेमासाठी बोलतो आपण माय मराठी.
वा, जबरदस्त, मस्त, एकदम भारी. नियतीने सादरीकरण केलेलं आहे आपल्या कवितेचं, अतिशय सुंदर. धन्यवाद. यानंतर मी आमंत्रित करते कुमारी सकीना शेख हिला. हिने पण आपल्या कवितेतून मराठीचा महिमा आमच्यासमोर सादर करावा ही विनंती.
शिवरायांची पावनभूमी, मराठी बोलतो तुम्ही आम्ही.
वा, अतिशय सुंदर. हा,
शिवरायांची पावनभूमी, मराठी बोलतो तुम्ही आम्ही.
तुम्ही आम्ही. हा
कथा कविता कादंबरी,
हा, कथा कविता कादंबरी,
जोशात गातो शाहीर शाहिरी.
वा, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर असं सकीनाने आपल्या कवितेतून वर्णन केलेलं आहे. तर तुम्हाला पण जर कविता आवडली असेल तर तुम्ही सुद्धा टाळ्या मारून साथ देऊ शकता. सर्वांना धन्यवाद. यानंतर मी या कवी संमेलनात, बाल कवी संमेलनात आमंत्रित करते कुमारी हंसिका दैवत पाटील हिला. हिने आपली कविता सादर करावी.
अमृतातही पैजे जिंके.
पैजा.
अमृतातही पैजा जिंके. वा वा, अतिशय सुंदर. अमृतातही पैजा जिंके अशी आपुली मराठी. कुसुमाग्रजांच्या जन्मदिनी आजा मराठीला नटवूया, घालून या साज, घालून या साज.
वा वा वा. कुसुमाग्रजांची आठवण करून दिली आज हंसिका हिने आपल्या कवितेतून. अमृतातही पैजा जिंके संत ज्ञानेश्वर, संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज, किती संतांची नावं घ्यायची, यांनी आपल्या मराठी भाषेतून अभंग लिहून अतिशय मोलाची अमूल्य अशी देणगी दिलेली आहे आपल्याला. अतिशय सुंदर.
आता आमच्या सर्वांच्या कविता झाल्यानंतर आमच्या टीचर एक छोटीशी कविता सादर करीत आहेत.
धन्यवाद. माझी मराठी भाषा आहे किती गोड, माझी मराठी भाषा आहे किती कथा कविता वाचण्याची लागते मला
गोड, ओढ.
समृद्ध अशी माझी मराठी भाषा. काय?
समृद्ध अशी माझी मराठी भाषा.
समृद्ध अशी माझी मराठी भाषा, राजभाषेचा दर्जा मिळावा हीच होती मनी आशा. प्रगल्भ मराठीचा आहे अमूल्य ठेवा, प्रगल्भ मराठीचा आहे अमूल्य
ठेवा.
किती अमृततुल्य आहे मराठी, किती अमृततुल्य आहे मराठी, मनी वाटावा सर्वांना हेवा, मनी वाटावा सर्वांना
हेवा. हेवा.
धन्यवाद सर्वांना माझी कविता, छोटीशी कविता ऐकून घेतल्याबद्दल. तर यानंतर आपल्या समोर एक शेवटचा मराठी भाषेचा महिमा दर्शवणारा, गाणारा, अभिव्यक्त करणारा एक पोवाडा, 4 ओळीचा फक्त पोवाडा आपल्या समोर सादर करतायत हंसिका, नियती आणि सकीना.
माझे नमन मायभूमीला, माझे नमन मायभूमीला, मराठी भाषेला, मराठी भाषेला, मराठी भाषेला, मराठी भाषेला. गर्व आहे मला माय बोलीचा, गर्व आहे मला माय बोलीचा. करूया तिचा आज सन्मान हो जी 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 जी. करूया तिचा आज सन्मान हो जी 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 जी. करूया तिचा आज सन्मान हो जी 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 जी. करूया तिचा आज सन्मान हो जी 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 जी. करूया तिचा आज सन्मान हो जी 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 जी.
ओके, सर्वांना अतिशय धन्यवाद. आपण सगळ्यांनी या कवी संमेलनात सहभागी झालात, तुम्हाला लाख लाख धन्यवाद आणि पुढील तुमच्या आयुष्यासाठी भरपूर शुभेच्छा. असेच आपले सुप्त गुण दाखवण्याचा तुम्ही नेहमी नेहमी प्रयत्न करावा, हीच एक इच्छा व्यक्त करते आणि आपण कवी संमेलनात सहभागी झाला त्याच्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानते. आणि हे बाल कवी संमेलन आज मराठी भाषे दिनानिमित्त संपन्न झालं इथे, असं मी जाहीर करते.